मला खात्री आहे की आजची ही कविता ऐकताना मी तुम्हाला तुमच्या गावाकडे घेऊन जाणार आहे. कवितेचं नाव आहे Kuskara Kuskara Laju Naka. मी Prof. Vijay Pohnerkar कविता सादर करतोय. गावाकडे गल्लीमध्ये काही ना काही चालायचं. गावाकडे गल्लीमध्ये काही ना काही चालायचं. मांडी घालून मंदिरात पंक्तीत बसून जेवायचं. मांडी घालून मंदिरात पंक्तीत बसून जेवायचं. रामनवमीचा उत्सव, पारायणाची समाप्ती, डाळ आणि भातासोबत पोटभर नुकती. रामनवमीचा उत्सव, पारायणाची समाप्ती, डाळ आणि भातासोबत पोटभर नुकती. पत्राळी आणा, द्रोण आणा, वाढा मीठ भात. पत्राळी आणा, द्रोण आणा, वाढा मीठ भात. सगळ्यांना वाढेपर्यंत रामनामाची साथ. सगळ्यांना वाढेपर्यंत रामनामाची साथ. खड्या आवाजात मधू म्हणायचा. खड्या आवाजात मधू म्हणायचा, हरे राम हरे राम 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 हरे हरे. पाटलाची सूचना यायची. पाटलाची सूचना यायची, म्हणा पोरं होत, म्हणा हरे राम हरे राम. नीट बघा, वाढलं का सगळं? वरण भात भाजी बोंड तूप वाढा रे. डालडाच असायचं, डालडाच असायचं, पण कुणाचाही कधीही घसा बसला नाही. पण कुणाचाही कधीही घसा बसला नाही. खणखणीत आवाजात सांगितलं जायचं, कुठं आहेत यजमान, घ्या पाणी, सोडा संकल्प, बसा, विनायकराव स्वस्थ होऊ द्या, माणिकराव सावकाश, थोडा उशीर झाला बरं का, वरणाचा आणा रे, Kuskara Kuskara Laju Naka, ए भीम्या टेकन नीट लाव द्रोण्याला, द्रोण्याला नीट टेकन लाव, सगळं वरण सांडायलंय. आबा बाबा बाबा बाबा, काय चव असायची त्या आंबट वरणाची, विचारूच नका. जे जे देवळात पंक्तीत जेवलेत ना ते खरंच भाग्यवान. जे जे देवळात पंक्तीत जेवलेत ना ते खरंच भाग्यवान. उदरभरण म्हणजे नेमकं काय हे त्यांनाच माहीत. उदरभरण म्हणजे नेमकं काय हे त्यांनाच माहीत. आचार्याच्या हातच्या कवचानं कापलेल्या जाडजाड पण मऊसूत पोळ्या, एखादीच पण खमंग रस्सा भाजी आणि वर्षानुवर्ष चालत आलेली आंबट वरणाची अफलातून चव. त्या वरणात काय टाकायचे आणि काय नाही देवच जाणे. त्या वरणात काय टाकायचे आणि काय नाही देवच जाणे. पण आता कळतं त्या स्वयंपाकात प्रेम, माया, आपुलकी याच्याशिवाय काही नव्हतं.
पहिला भात संपायच्या आतच श्रीधररावांचा श्लोक सुरू व्हायचा. पहिला भात संपायच्या आतच श्रीधररावांचा श्लोक सुरू व्हायचा. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. त्यांचा श्लोक पूर्ण व्हायच्या आतच, त्यांचा श्लोक पूर्ण व्हायच्या आतच कुणीतरी मुद्दामहून उंच स्वरात म्हणायचं, बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आणा रे आणा पोळ्या, पुरोहोत अजून घ्या, फक्त टाकू नका. आणि वाढणाऱ्या पोट्यांनो बोलू नका, चला चला लवकर भाजी वाढा, वरण वाढा. तितक्यात पांड्याचा बाळ्या म्हणायचा, तितक्यात पांड्याचा बाळ्या म्हणायचा, गुरुजी दमान होऊ द्या, गुरुजी दमान होऊ द्या. वामनराव घ्या थोडा शिरा. अरे नको नको नको, बस झालं, घ्या हो घ्या थोडा शिरा, वाढ रे वाढ. तो प्रेमाचा आग्रह, उदबत्त्याचा वास, सुंदर रांगोळीवरचं लाल लाल कुंकू, सगळं सगळं हरवलं, सगळं सगळं हरवलं. सुताराचा रामकिसन, तेल्याचा राजा, रावण बापू, आबा पाटील, केशवराव देशपांडे, रोजचीच माणसं, पण गप्पा मारत रंगलेलं निवांत जेवण, चढाओढीनं खाल्लेले रव्याचे लाडू, तोंडी लावायला काहीतरी ठेसा, भुरका, लोणचं आणि तृप्तीचा ढेकर देत देत सोडलेलं रामाचं मंदिर, सगळं सगळं हरवलं. आणि आता हाती काय लागलं? काटे, चमचे, etiquettes, manners, menu card, paper napkin, veg Manchurian, paper napkin आणि बेचव डिशेस, सूप, मसाला पापड, व्हेज मंचुरियन, दाल तडका, मिक्स व्हेज, कडक तंदूर, पिझ्झा, बर्गर, पनीर टिक्का मसाला. आणि राहिली का ती जुनी चव कुणाच्या तरी हाताला? आणि राहिली का ती जुनी चव कुणाच्या तरी हाताला? आडकिता, सुपारी, पूड, तांबूल कुठे गेलं? सगळं सगळं हरवलं. रौनक नसलेले गंभीर चेहरे. आता तुम्हाला आम्हाला, आपण ज्या ठिकाणी विशेषतः शहरी भागात कॉलनीत राहतो तिथं दिसतं काय? रौनक नसलेले गंभीर चेहरे, कुणाच्या गळ्याला बेल्ट तर कुणी बहिरे, कुणाच्या गळ्याला बेल्ट तर कुणी बहिरे. माणसं म्हणजे जणू काही चावीवरची खेळणी, माणसं म्हणजे जणू काही चावीवरची खेळणी. हसत नाहीत, बोलत नाहीत, बसलेत धरून गुळणी. बोलणं नाही, हसणं नाही, रडणं तर लांबच. बोलणं नाही, हसणं नाही, रडणं तर लांबच. बरं, इकडून तिकडून आले, इकडून तिकडून बोलले तर सगळे अभद्र विषय. बायपास झाली, नस दबली, MRI केला तर डॉक्टर म्हणले मेंदूतून कसं जाळ निघाल्यासारखंच दिसायला.
MRI केला तर डॉक्टर म्हणले मेंदूतून कसं जाळ निघाल्यासारखंच दिसतंय. मेडिक्लेम आहे का? वाटण्या झाल्या का? मृत्यूपत्र केलेलं केव्हाही चांगलं. अरे बाबा होत, गप्पा छप्पा आणि हसणं कुठं गेलं? सगळं सगळं हरवलं, सगळं सगळं हरवलं. धन्यवाद. ऐकलीत ना कविता? माझ्या कवितेवरचं आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.